कोल्हापुरात अनेक शेतकऱ्यांकडून भाताची लावणी. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात भातशेती. ड्रोनद्वारे टिपलेली भातशेतीची मनमोहक दृश्य. Gondia जिल्ह्याच्या 42,000 हेक्टर क्षेत्रात धानाची रोवणी आणि पेरणी. शेतकरी कंबर कसून उतरला शेतात. दमदार पावसानं कामाला वेग. मराठवाड्यात 45,70,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपातील पेरणी पूर्ण, तर काही भागांत शेतकऱ्यांवर दुबार पेरणी करण्याची वेळ. जालन्याच्या रामखेडा शिवारात चारीचे पाणी शेतात घुसल्यानं पिकं पाण्याखाली. शेती पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत. जालन्याच्या रामखेडा गावात मुसळधार पावसानं लिंबाच्या बागेत पाणी. लिंबाचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत. Hingoli त मूग आणि उडीद पिकावर अळीचा प्रादुर्भाव. पानं खाणाऱ्या अळीमुळे शेतकरी चिंतेत. कृषी विभागानं फवारणीच्या औषधांविषयी मार्गदर्शन करावं, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्याने 3000 मेथीच्या जुड्या रस्त्यावर फेकून व्यक्त केला संताप. मनमाडसह Nashik जिल्ह्याच्या बहुतांश बाजार समितीत मेथीला कवडीमोल भाव. वाहतूक खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल. Jalna बाजारात ड्रॅगन फ्रूटची आवक कमी झाल्यानं दरात वाढ. बाजारात सध्या 100 रुपये प्रति किलोनं ड्रॅगन फ्रूटची विक्री. जालन्यात कापूस आणि सोयाबीन पिकांवरील एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनाबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन. खरपुडीतील कृषी विज्ञान केंद्रात पार पडला मार्गदर्शन कार्यक्रम. कांदा खरेदीतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय. नाफेड आणि NCCFच्या केंद्रावर आता असणार राज्य शासनाचं नियंत्रण. राज्यातील एकूण 13 केंद्रांवर समितीची स्थापना. शेतकऱ्यांना बोगस बियाणं, कीटकनाशकं, खतं विकणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार. कारवाईसाठी केंद्र सरकार कठोर कायदा बनवणार. Chandrapur मधील तरुणाची अनोखी शक्कल. पावसापासून बकऱ्यांना वाचवण्यासाठी प्लास्टिक कव्हरच्या पोत्यांपासून बनवले रेनकोट.